तर धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमातला नृत्य करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवर आता संताप व्यक्त केला जातोय. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी राज्यामध्ये पूरस्थिती होती. धाराशिव जिल्हा हा पुराच्या विळख्यामध्ये होता आणि त्याच दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे, ज्यावेळी जिल्हाधिकारी नृत्य करताना दिसतायत. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य न जपल्यानं त्यांच्यावर टीका होतीये. तर tuljapur च्या नवरात्रोत्सवाच्या कार्यक्रमातलं हे दृश्य आहे. Kirti Kiran Pujar जे जिल्हाधिकारी आहेत ते आपल्याला नृत्य करताना दिसतायत. उपजिल्हाधिकारी Shobha Jadhav या कार्यक्रमामध्ये सहभाग होता. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवर टीका केली जाते. धाराशिव जिल्ह्याला पुराचा सगळ्यात मोठा फटका बसलाय. marathwada मध्ये सर्वाधिक पाऊस हा धाराशिवला झाला किंवा सगळ्यात जास्त फटका धाराशिव जिल्ह्याला बसलेला असताना त्याच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पूरस्थितीच्या दिवशी अख्खा जिल्ह्यामध्ये पुरानं हाहाकार माजवलेला असलेल्या दिवशी अशा प्रकारे एका कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि तिथे नृत्य करतात. त्यामुळे या सगळ्या प्रकारावर टीका केली जाते.